नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणू तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपलं यूट्यूब चॅनल aaipanbharidevaमध्ये. सो होता क्रिसमस, म्हणून मी ठरवलं की यावेळेस रूहीला क्रिसमसचं लाईक सिक्रेट सांगता तसं क्रिसमसचं गिफ्ट द्यायचं, म्हणून मी तिच्यासाठी एक गिफ्ट ऑर्डर केलं आहे आणि रूहीला ते अजून माहीत नाही आहे. सो ती मस्त बेडवर लोळती आहे, तर मी तिला जाऊन ते सरप्राईज देते. म्हणजे तिच्यासाठी सरप्राईज वगैरे काही नसतं, तिला काय सगळे गिफ्ट सारखंच असंच मिळालं तर, पण ठीक आहे, तरी मी तिला जाऊन असं देणार आहे आणि बघायची मला तिची रिॲक्शन, कारण की मला माहिती तिला ते खूप आवडणार आहे. सो दाखवते तुम्हाला, असं गिफ्ट आहे आणि मी आता ते घेऊन जाते रूहीकडे. पॅक करायला मला वेळ नाही मिळाला म्हणून मग आता ठीक आहे असंच देते. उठ ना बाळा, हे बघ काय आणलं, काय आणलंय बघ गिफ्ट. बघ बघ काय त्याच्यामध्ये काय आहे बघ, बघ बरं काय, बघ त्याच्यात काय बघ. मी ओपन करू लागू तुला? हां पप्पा मदत करतात. हां पप्पा नाही. हां हां समोर तिथे बसून ओपन करायचं.
ये मग इथे. काय ओपन कर, काय गिफ्ट तुला, काय गिफ्ट मध्ये
झुझू नाही बाळा, झुझू का वाटतंय तिला? बघ तू बघ काय
काय माऊ
काय काय
Yeah.
रिया.
हा करेक्ट, तिच्याकडेच बघ.
Do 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 do
झुझू काय बघ.
do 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 do. Yeah, good light.
थांब थांब
काय म्हणू, थांब ते फिट करू दे. हळूहळू बेबीला फिरवायचा.
हा फिरवा.
हा बेबीचं दुधू बॉटल आहे. हा <laughs> दुधू द्यायचं बेबीला. हो
Dubai.
आणि झोपवायचं. हो माऊ पण तसं, माऊची वेगळी आहे ती, ती बेबीची. बेबीला घे हातात घे.
माऊची बेबी आहे ना?
हातात.
वा, कसं आहे म्हणू गिफ्ट?
नाणे नाणे जो जो
हा छान आहे, आवडलं तुला? तुझं कसलं गिफ्ट माहिती आहे? ख्रिसमस. कशाचं गिफ्ट आहे?
बाय.
हा, पण हे गिफ्ट कशाचं आहे तुझं हे?
मलिक.
ख्रिसमस.
फेमस.
हा काय?
आता ना मावशी. आता नाव
हो, तुला खाली नेलं होतं, तुला डान्स केला, करेक्ट.
नान करला.
आता बेबीला दूध देऊन एक चक्कर मारून आण जा.
चक्कर.
हा जा, चक्कर मार बेबीला हळूहळू. हा मागे मागे, आता पुढे पुढे न्या, पुढे. हा सगळीकडे चक्कर मार, बघ बेबीला घर दाखव आपलं. हळू न्यायचं, बेबी पडली नाही पाहिजे. हा असं मागे बॅग सारखं नाही, पुढे धरून न्यायचं, पुढे धरून. हा आता नाही, हा नाही बेबीला. हा आवडलं? पडला बेबी, पडला. हा हो, ती रडते बघ अशी, ती ना ती अशी रडते बघ, रडायला लागली म्हणून, रडायला लागली. बाळ तिला असे असे खाली करू आपण. हो रडू नको म्हणा, रडू नको. अच्छा दूध देणार लगेच? ओ ओ दूध दे ग, दूध दे. ब्लँकेट पण देणार? हा दे. तुझं देणार तिला? हो छोटा झाकूनच टाकली तू तिला. पूर्ण चाकली ना मग, असे पूर्ण नको, थोडंसं उघडं ठेव. हं अशा उघडं ठेव, असे वर कर. हां दुसरं ब्लँकेट आपण बनवू तिच्यासाठी कानू. हा छोटं. सगळे बेबी त्याच्यात ठेवणार? सगळे नको बाळा, एक फक्त डॉलच राहू दे स्ट्रॉलर मध्ये तेवढीच. हो किती मोठी ओली ओली बसले. सगळ्या डॉल ठेवल्या. हो ते नको, चेअर नसते त्याच्यात, चेअर नसते. फ्रीज पण नसतं त्याच्यात. फ्रीज नाही, फक्त डॉल. बापरे, डॉल मध्ये मला झोप आली. तिला बेडवर झोपवायचं का आपण?
नाही.
हा तुझ्यासोबत बेडवर झोपेल ना ती डॉल? म्हणू झोपली, तिला जागा नाही आहे, जागा नाही तिला. <laughs> तिचे केस पण तुझ्यासारखेच आहेत बघ.
Thank you.
पप्पाला पण thank you म्हणायचं, आईला नाही फक्त. पप्पाला पण thank you बोलली. भीमथडीमधनं तिला छोटे छोटे भांडे आणलेत आणि कपाट, फ्रीज वगैरे. तर त्या कपाटात आम्हाला कळले की छोटे छोटे पैसे पण आहेत, कॅश. सो ते तिला शोध लागलाय, तर बघतीये ते.
हे
कुठे आहेत पैसे दाखव. सगळे पैसे काढलेस?
हा.
कुठे ठेवून दे ना आता सगळे पैसे.
ठेव.
तो
याच्यात नाही, याच्यात ठेव ना.
नाही नाही त्याच्यात नाही, जिथे होते तिथेच ठेव.
लॉकरमध्ये ठेव.
बरोबर तिच्या हातासाठी बरोबर आहे ते पैसे काढायला.
हां, तिलाच काढता येतं.
हां हां पैसे काढ दाखव. किती छोटे छोटे नोट आहेत म्हणून, किती छान आहेत त्या, किती छोट्याशा नोट आहेत. आणि ती आता ते गोळा करते आणि ती आता भाजी आणायला जाणार आहे तिचं नेहमीचं. काय करणार आणि आता काय करणार?
हं बाजी बाजी
हां भाजी
बाजी
बेबीला घेऊन जाते का ते स्ट्रोलरमध्ये लगेच भाजी आणायला
हं हं बीबी बीबी
तुला? हं मनू, हां कोणती भाजी पाहिजे? पाहिजे कोणती भाजी? सगळे पैसे.
चल
आणि कोणती भाजी आणायची?
एक किलो बटाटे.
एक किलो बटाटा.
हे काय
हम्म काय द्या ना. आणि काय देऊ? काय देऊ या पैशाचे? किती रुपये? पन्नास रुपये आहेत. पन्नास रुपये. आणि हे कोणते दिलेत अजून तुम्ही आम्हाला?
आम्हाला
वीस रुपये. हां काय पाहिजे?
पाची पाची पाची
हां कोणती भाजी? कोणती भाजी पाहिजे तुम्हाला? सो भीमथडीमधनं मी आणलेला हुरडा आणि तो आता मस्त भाजते. मला हुरडा खूप आवडतो आणि तो असं सहजासहजी भेटत पण नाही इकडे, पण भीमथडीमध्ये मला भेटला. सो म्हटलं की चला मी लगेच भाजते आज. आणि त्याच्यासोबत मी गुडशेव वगैरे पण आणलेली आहे. सो मस्त शेंगदाण्याची चटणी आणि हुरडा. सो चला मस्त भाजून घेते. सो नगरला तर खूप जास्त प्रमाणात हुरडा बारटे वगैरे होतात, खूप हुरडा असं मिळतो तिकडे. पुण्यात तर मला असं कधी काही इकडे एवढं दिसलं नाही, तुम्हाला माहिती असेल तर मला सांगा. पण नगरला खूप प्र हुरडा मी खायचे आणि इव्हन औरंगाबादला पण होते तेव्हा पण खूप तिकडे पण भेटायचा. म्हणून मग मला एकदम हुरडा पाहून त्या दिवशी आठवण आली, पटकन घेतला लगेच. तिथे ते डायरेक्ट खायला पण देत होते गरम, पण ऑलरेडी खूप खाल्लं होतं, जागाच नव्हती पोटात, म्हणून मग मग मी पार्सल घेतलं. आणि आता हे छानपैकी भाजून झालेलं आहे. अजून थोड्या वेळ गॅसवरच राहू देते, म्हणजे मस्त गरम गरम चटणीसोबत खाईल. इकडे काय चाललंय रुहीचं?
मशीन.
कुठं बसली?
आजकाल ती काही पण करायला लागली, काही पण डिमांड असतात, कुठे पण बसायचं असतं तिला.
पुतल पुतल पुतल.
बुतर म्हणजे कबूतर. बुतर दिसलं का?
हा.
कुठे गेलं?
बरं गेलं.
बाहेर गेलं. कसं करतो तो कबूतर?
उठ.
उडतं ना?
हा.
कसं उडतं कबूतर? कसं उडतं? एका हातानेच उडतं का? <laughs> कुठे जाऊन उभी राहिली?
मशीन.
मशीन. आणि कबूतर बघायचे असतात जे बाहेर दिसतात आमच्या इथून.
पुतल. अजून.
करणार का तू आता?
हा.
काय करणार? डान्स. त्याच्यात नसतं डान्स करायचा. त्याच्यात काय करतात?
हा.
काय करतात मशीन मध्ये?
कपडे.
कपडे टाकतात आणि काय करतात?
टाकतात.
कपडे धुतात, है ना?
मावचे.
माऊचे पण धुतात, आईचे पण धुतात,
आईचे. हा.
सगळ्यांचे कपडे धुतात.
हा.
हम्म.
कुठे गेली?
कुठे गेली?
दिसली.
दिसली.
हे म्हणणं.
हे ते काही दाबायचं नाही. हा, बंद आहे सगळं, सगळं बंद आहे बटणं.
हे सगळं. हे हे
हम्म, ते नाही दाबायचं. चालू होतं ना मग.
हा हे
ते पण नाही दाबायचं,
हे
ते पण नाही दाबायचं, काहीच नाही दाबायचं.
हे हे.
चला आता उतरा, खूप वेळ बसली. चला, काय करणार तू बसून तिथे?
नाही नाही. बसणार.
आ बसणार?
बसणार.
पण तू मोठी झाली, तू नाही मावत त्याच्यात आता.
बंद.
बंद करायचं. चला उतरा आता, उतरा उतरा उतरा.
नाही. नाही, इथे ते बंद.
हा
हे हे.
काय? चल ना बाळा, ये बाहेर आता. चला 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 चला.
नाही. नाही. ना.
मग मी तुला अशी वॉशिंग मशीन मध्ये लावू का कपड्यासारखं?
हा.
हा,
हा.
मग पाणी येतं तुझ्या अंगावर. हम्म,
लावू. ला.
लावू?
हा.
मग तशी गोल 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 फिरणार मशीन मध्ये, <laughs> पाणी अंगावर पडणार, मग तू भिजून जाणार, मग सर्दी होणार, मग सर्दी होते, मग सर्दी झालं की काय होतं?
हा. हा. बिटून. हा. लातो.
खोकला. हा, खोकला येतो बरोबर, म्हणून नाही बसायचं. चला मग. हम्म, खिडकीत नाही, इकडे चला आता.
हे हे. हे कोणे?
हे कोण आहे? काय कोण आहे?
हे.
ती खिडकी आहे. कबूतर आलं बघ, हा बघ तिथे कबूतर, ते ते कबूतर. आमचा खालचा फ्लॅट रिकामा आहे, त्यामुळे तिथे बरेच कबूतर वगैरे येऊन बसतात.
दिसलं कबूतर? काय?
पुतल.
हा, कबूतरला काय टाकलं तू?
तांदूळ.
तांदूळ नाही टाकले आपण, थोडासा हुरडा त्यांना दिला, मग ते खायला आले ना.
खायला.
हा.
खाऊन झालं.
खाऊन झालं कुणाचं? आणि आपण खायचं ना आता?
पुट
हा, तुला हुरडा खायचा ना?
नाही नाही.
मला खायचा आहे, चल.
नाही.
मला खायचा.
तुला खायचा.
हा,
तुला खायचा.
आईला खायचा.
तुला खायचा.
हम्म. सो गुडीशेव, हुरडा आणि शेंगदाण्याची चटणी, बेस्ट कॉम्बिनेशन आहे हे. गुडीशेव किती लोकांना माहिती आहे मला माहीत नाही, पण तिथेच मला भीमथडीमध्येच भेटली आहे ही पण. आणि रूहीला खूप आवडली, गुळाची आहे व ती आता पण तेच घेऊन खातीये. काय खातीये माऊ? गुळ नाही, गुडीशेव. हम्म. कशी आहे बघू, कशी आहे? गोड आहे, गोड आहे. सो हे कॉम्बिनेशन तिथे पण असंच देत होते, सो मी तसंच घरी पण मस्त आता एन्जॉय करतो आम्ही सनसेट बघत बघत. ओ ऑलमोस्ट सन आमचा चाललाय, गेला. म्हणून बाय बाय कर सुरी, बाय बाय. <laughs> रुहीचा रुहीचा चेहरा म्हणजे लिपस्टिक लावल्यासारखा झालाय गुडीशेवमुळे. <laughs> म्हणून तू लिपस्टिक लावल्यासारखी दिसतीयस. <laughs> हुरडा काय ते?
बुडा.
हुरडा फर्स्ट टाइम बघत असेल आणि खात असेल. खाण्यापेक्षा फेकतेच जास्त. गुढी शेव मात्र तीच खाते.
हे
हा, ते खायचं असतं. खा, खाऊन बघ, खाऊन बघ. फेकायचं नाही बाळा, खायचं.
हे तो
तिला असं वाटतं ते कबुतरालाच द्यायला लागेल. रुहीना इतक्यात काही तिला नको असेल ना तर बस झालं, इतकं छान म्हणते. म्हणजे तिला नसेल खायचं तर म्हणते नको आई, बस झालं. मी तिला आता विचारते कशी बोलते. मग तुला गुढी शेव देऊ अजून?
झालं.
बस झालं.
हा.
<laughs> नाही, तोंड कशी करते का तू? बस झालं आई, बस झालं. <laughs> त्यानंतर संध्याकाळी आम्ही परत एकदा गेलो भीमथडी जत्रेत. मांडे खायचे आमचे राहिले होते म्हणून आम्ही परत एकदा तिथे गेलो.
तुला बसायचं बैलगाडीत? बैलगाडीत बसायचं का तुला? बैलगाडीत बसायचं?
कुठे बसली? आहा, बैलगाडी. आणि आम्ही परत एकदा आलो आहोत. मला मांडे खायचे होते म्हणून परत आलो आहोत. कुठे आलो म्हणून आपण? गर्दी खूप भयानक आणि खूप गर्दी. आणि ही
उहू, आणि रुही किती रेडी. देऊ तुला, देऊ खायला? हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे. खाऊन बघा, खाऊन बघा कसं आहे, कसं आहे, कसं आहे? तिखट नाही, गोड आहे, गोड.
चाल.
कुठं चालवत चालली? हा.
आमचा हा छोटासा video, short and sweet. I think मी पहिल्यांदाच असं रुहीचं आत्ताचं रुटीनमधल्या गोष्टी शूट केल्या आहेत, कारण ती आता खूप बोलायला लागली आणि खूप बडबड करते, खूप सारे काय काय गोष्टी करते. सो म्हटलं ठीक आहे की ते पण आपण शूट करूयात. आणि तिला तिचं सरप्राईज पण खूप आवडलं, म्हणजे ख्रिसमस गिफ्ट पण खूप आवडलं. म्हटलं की दरवेळेस मी असं ठरवलं की तिला एकतरी गिफ्ट देणार ख्रिसमसला, म्हणून मग मी ते सुरू केलं आहे. सो कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय.